हिंदू धर्मात आजच्या कष्टासाठी गत जन्मातील पाप कारणीभूत असल्याचं सांगण्यात येत आहे. मनुष्याने काही पाप केल्यास त्याला कुत्रा, मांजर, गाढव अशा प्राण्यांच्या जन्माला जावं लागतं. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून प्रवास केल्यानंतर त्याला मनुष्याचा जन्म मिळतो. पण आपल्यातील एक तरी मनुष्य असा आहे का जो सांगू शकतो की त्याच्या पापामुळे तो गेल्या जन्मात गाढव होता? आता यावर पुराणातील कथांचा आधार मला सांगू नका. माझ्याकडे पुराण कथांना कोणतेही स्थान नाही. एखाद्या मनुष्याला पाप करण्यापासून तो सर्वशक्तिमान देव का थांबू शकत नाही? त्यांनी युद्ध पिपासू राजांना का नाही थांबवलं? असं केलं असतं तर अनेक युद्धे झालीच नसती. भारतावर असलेली इंग्रजांची सत्ता ही ईश्वराच्या कृपेने नाही तर त्यांना विरोध करण्याची आपल्याकडे ताकद नसल्याने आहे. इंग्रजांची सत्ता ही बंदूक, रायफल्स, बॉम्ब, पोलीस आणि लष्कराच्या आधारावर आहे. त्या आधारे ते इथल्या लोकांचे शोषण करत आहेत. सगळ्यात निंद्य अपराध ते यशस्वीपणे करत आहेत. मग कुठे आहे देव आणि काय करतोय? मनुष्य मात्रांच्या यातनांचा आनंद घेतोय का? तो निरो आहे, चंगेज खान आहे, त्याचा सर्वनाश हो.